सतनमो आदेश, नाथ जी गुरु जी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु मच्छिंद्रनाथ जी महाराज जी को आदेश, नवनाथ गुरु जी को आदेश, 84 सिद्धों को आदेश, ओम नमो आदेश, धुनामाई को आदेश, भेष भगवान को आदेश, अटल क्षेत्र को आदेश, रमतेश्वर महादेव को आदेश, आदेश अलक निरंजन आदेश, ज्वाला महामाई को आदेश, गुरु गोरक्षनाथ जी महाराज जी को आदेश. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की गुरुपौर्णिमानिमित्त आपण काय केले पाहिजेत. सर्वांचा आणि नाथ संप्रदायाचा सर्वात मोठा सण म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक असा सण आहे नाथ संप्रदायांच्या व्यक्तीसाठी, नाथ संप्रदायांच्या शिष्यासाठी, की ज्यावेळेस शिष्य आपल्या गुरुपाशी जाऊन अंतःकरणाने जोडला जातो तो सण म्हणजे गुरुपौर्णिमा होय. तर गुरुपौर्णिमाला काय केले पाहिजेत आणि गुरुपौर्णिमा आपण कशी साजरी केली पाहिजेत, ज्यांना गुरु नाही त्यांनी गुरुपौर्णिमेला काय केले पाहिजेत, नाथांची सेवा कशी केली पाहिजेत, नाथबाबाला <coughs> कोणता नैवेद्य अर्पण केला पाहिजेत आणि नाथांच्या सेवेमध्ये आपण कसं नाथबाबांचा गुरुपौर्णिमेच्या दिवशी आशीर्वाद प्राप्त करून घेता येईल यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे. चला तर बघूया. पहिले तर आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी नाथबाबांचा जर आपल्या घरामध्ये फोटो नसेल तर आपण नाथबाबांचा फोटो घरामध्ये घेऊन या आणि त्या फोटोला हार, दिवाबत्ती, तुपांचा दिवा आणि एक कपडा अर्पण करा. आणि ज्या पण आपल्या नाथावर श्रद्धा असेल त्या नाथबाबाचा 108 वेळेस जप करावा किंवा <coughs> जप नसेल जमत तर एक गोवरी घ्यावी आणि त्यावर धूप टाकून नाथबाबाला आरती ओवाळावी आणि नाथबाबांची आरती करावी. आणि ज्यांनी गुरु करेल असेल त्यांनी आपल्या गुरुपाशी जाऊन गुरूंचे चरणामृत आणि गुरुचे चरण धुवावे. आणि ज्यांचे गुरु लांब असेल त्यांनी पण गुरुपौर्णिमा हा शक्यतो वर्षातून एकदा येणारा सण शिष्यांचा आहे, त्यामुळे आपण गुरुजवळ जायलाच पाहिजे. गुरुपौर्णिमा म्हणजे शिष्य आणि गुरुभेट. आणि शिष्याची आणि गुरूंची भेट ज्यावेळेस होती त्यावेळेस आत्मा, जीवात्मा, परमात्मा हा तीन शब्द एकत्र मिळतो आणि त्या शब्दाचा होतो आदेश. म्हणूनच आपण त्या दिवशी गुरुची भेट 100% घेतली पाहिजे. ज्यांनी गुरु केलेले नसेल त्यांनी नाथबाबांचा फोटो घरात आणावा आणि नाथबाबांचा घरामध्ये फोटो आणून आपल्या जवळपासच्या मंदिराजवळ कुठे त्रिगुणाचे झाड असेल त्या त्रिगुणाच्या झाडाला एक हार न्यावा आणि त्याला दोन मीटर कपडा, भगवा कपडा अर्पण करावा आणि अर्पण करून ते तुपाचा दिवा लावून भस्म लावावा त्रिगुणीला आणि 108 प्रदक्षिणा आपण त्या त्रिगुणीला माराव्यात. म्हणजे <coughs> दत्त महाराजांना अशी विनंती करावी की हे दत्त महाराज, माझ्या जीवनामध्ये आणखीन मला आध्यात्मिक गुरु लाभलेला नाही आहे आणि मला आध्यात्मिक गुरु करायचा आहे, तरी आपण मला मार्गदर्शन करावे किंवा नाथबाबाला आपण विनंती करू शकता. नाथबाबांचा जो घरामध्ये फोटो आणलेला आहे त्या फोटोला हार घालून दिवाबत्ती करून नाथबाबांच्या नावाने सर्व <coughs> पूजा, पुष्प, हार, पंचोपचारे पूजा करून नाथबाबाची फोटो आपण घरामध्ये स्थापन करावा. आणि नाथबाबांनासुद्धा विनंती करायची की मला लवकरात लवकर आध्यात्मिक गुरु भेटून द्या. आणि मग नंतर काय करायचे, नंतर एक भगवा शॉल किंवा कपडा घ्यायचा, त्यावर 5 फळं ठेवायचे आणि नाथबाबांच्या फोटो पुढं अर्पण करायचे. हे नाथबाबा, मी तुम्हालाच गुरु मानलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे 5 फुलं, 5 फळं आणि एक कपडा अर्पण करत आहे असं म्हणून नाथबाबांना आपण गुरुरूपामध्ये <coughs> स्वीकार करू शकता. आणि नाथबाबाला विनंती करायची की लवकरात लवकर मला मनुष्यरूपी गुरु भेटून द्या आणि मी तुमची अशी सेवा करणार आहे असं नाथबाबांना सांगायचं. त्यानंतर नाथबाबांना भोग कोणता द्यावा गुरुपौर्णिमेच्या दिवशी? शक्यतो नाथबाबांना मलिदा जास्त आवडतो. मलिद्याचा नैवेद्य नाथबाबांना जास्त प्रिय आहे, त्यामुळे आपण मलिदा करू शकता, वडे करू शकता. नाथबाबांना आपण वडे, मलिदा आणि गूळ चपाती याचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि दत्त महाराज यांना कोणता नैवेद्य अर्पण करायचा? दत्त महाराजांना पण तोच अर्पण करायचा जो आपण नाथबाबांना अर्पण केलेला आहे. वड्याचा नैवेद्य चालतो, मलिदा चालतो. दत्त महाराजांना हे सर्व प्रिय आहे. जे नाथबाबाला आवडतं ते दत्त महाराजांना आवडतं. आणि त्या दिवशी आपण भोलेबाबाची पण पूजा करायची आहे. भोलेबाबांना शक्यतो आपण अभिषेक केला तरी चालतो, कारण की भोलेबाबा हे सर्वांचे गुरु आहे. तर आपण भोलेबाबांनासुद्धा गुरु मानू शकता त्या दिवशी. <clears throat> ज्यांना कोणाला गुरु नसतात ते सर्व भोलेबाबांनाच आपले गुरु मानतात. भगवान आदिनाथाला आपले सर्वात प्रथम गुरु मानतात, त्यानंतर त्यांचा प्रवास सुरू होतो. भगवान आदिनाथांना किंवा श्री गुरु दत्तात्रयांना आपले गुरु मानतात. ज्या कुणा साधकाला गुरु नसतात ते प्रथमच भगवान दत्तात्रय किंवा नाथबाबा किंवा भोलेबाबा यांना गुरु मानतात. बरेच साधक प्रश्न विचारतात की गुरु कसा करावा, गुरु कसा असावा आणि गुरुचे लक्षण काय असावे. तर मी सर्व नाथ साधकांना सांगेल की गुरु हा आपण गुरु अंतःकरणातून ओळखावा. गुरु अंतःकरणातून ओळखता येतो, गुरु वरच्यावर आपल्याला ओळखता येऊ शकत नाही. कारण की गुरुची विचार, गुरुचा आचार हा त्याच्या अंतकरणात दडलेला असतो, ना की त्यांच्या चेहऱ्यावर, ना की दिखाव्यावर. आता सर्व दिखाव्याचं जग झालेलं आहे. तर आपण आपण ठरवावं का आपल्याला कोणता गुरु करायचा आहे. जास्त सोनं घातलं म्हणजे तो गुरु मोठा नाही असं काही नसतं. ज्या गुरु आपल्याला भगवंतापर्यंत पोहोचतो तोच खरा गुरु असतो. ज्या गुरुने आपल्याला मार्गदर्शन करून भगवंताचं आपलं बोट धरून दिलेलं आहे तो आपल्या जीवनातला खरा गुरु. गुरु कसा असावा? गुरु असावा तर बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराजसारखा असावा. गुरु असावा तर गुरु जालिंदरनाथ महाराजांसारखा असावा. गुरु असावा तर श्री गुरु दत्तात्रयासारखा असावा. गुरु असावा तर गहिनीनाथासारखा, गोरक्षनाथ बाबांसारखा असावा, ज्यांनी सकल वारकरी संप्रदाय स्थापन करून दिलेला आहे, असा गुरु असावा. आता गुरुमध्ये फार असं झालेलं आहे की गुरु जर शिष्य पुढे जात असेल तर गुरु त्याला मागं खेचण्याचं कारण बनत आहे. जाऊ दे, तो आपला विषय नाही, आपला तो विषय नाही. तरी पण ज्यांना गुरु करायचा असेल त्यांनी पहिलं दत्त महाराज यांना विनंती करायची, भोलेबाबांना विनंती करायची, हे दत्त महाराज, हे श्री गुरु दत्तात्रय, मला माझ्या जीवनात आणखीन गुरु मी केलेलं नाही आहे, तर मला गुरुरूपी मनुष्यरूपी गुरु करायचा आहे माझं, आणि त्या परमात्म्याचं बोट धरून देणारा गुरु मला या जगतामध्ये पाहिजे आहे, असं त्या दत्त महाराजांना आपण विनंती करायची. तर आपण मला गुरु शोधून द्यावा याशी त्यांना विनंती करायची, तर नक्कीच आपल्याला ते मार्ग देतील. पण तोपर्यंत दत्त महाराजांना गुरु माना किंवा नाथबाबांना गुरु माना किंवा ज्या नाथावर आपली श्रद्धा असेल त्या नाथांना गुरु माना, भोलेबाबांना गुरु माना, चालतंय. पण शक्यतो गुरु आपल्याला शोधत येत असतात, आपण गुरुकडे जायचं नसतं. गुरु हे आपल्याला त्रिखंडातून, आपली जर नाथबाबा श्रद्धा असेल, आपली जर दत्त महाराज यांच्यावर श्रद्धा असेल तर नक्की आपल्याला गुरु भेटतात म्हणजे भेटतात. आपल्याला गुरु इतके थोर भेटतात की त्यांची त्रिखंडावर सत्ता असते आणि ते आपले ते परमात्म्याचं आणि आपलं मिलन करून देतात. तेच तर खरं गुरु असतात. हे गुरुतत्व हे ओळखायला फार दिवस घासावं लागतं. कमीत कमी आपले 3 नवनाथ पारायण आणि तीन गुरुचरित्र पारायण झालेले पाहिजेत, तेव्हा कुठं गुरुचा साक्षात्कार आपल्याला होत असतो. म्हणजे गुरुचा साक्षात्कार म्हणजे नाथबाबापर्यंत आपली भक्ती पोहोचते आणि नाथबाबांना खरोखर वाटतं की यांना आता गुरुची आवश्यकता आहे, त्यामुळे ते आपल्याला गुरुचं मार्गदर्शन करतात आणि गुरु आपल्याला कुणी म्हणतात की गुरु पैसे देऊन गुरु होऊ शकतो का? आता तुम्हीच बघा, तुमच्या मनाला पटतं का पैसे देऊन कोणी गुरु करू शकतं का? आताच्या जगतामध्ये फार भ्रम पसरलेला आहे. पैसे देऊन गुरु करणं, 21,000 घेणं, 21,000 देणं, घेणं देणंच जास्त चाललेलं आहे या कलियुगामध्ये. पैसे घेऊन गुरु करतात आणि शिष्य पण पैसे देतात. पण आता ज्याचा त्याचा व्यवसाय चाललेला आहे, आपण काही बोलू शकत नाही त्यांना. आता पण जाणाऱ्यांनी एकदा निरखून पाहावं, परखून पाहावं गुरु कसा आहे आणि गुरु कसा करावा हे आपण स्वतः बघावं. आणि स्वतःला भगवंतांनी दिलेलं आहे, सर्व ज्ञान दिलेलं आहे की आपण गुरु कसा करावा, आचरण कसं बघावं गुरुचं. दिखावाच्या जगतामध्ये सत्यगुरु पाहणं हे आपलं कर्तव्य आहे आणि भगवंताचं बोट धरून घेणं हे आपलं कर्तव्य आहे. तर आपण कोणत्याही भ्रमात न पडता योग्य गुरुची वाट निवडावी आणि आपल्या हातून सतत नाथबाबाचं कार्य घडावं आणि दत्त महाराजांची सेवा घडावी, गोमातेची सेवा घडावी, सर्व हिंदू धर्माची सेवा घडावी, हीच मी नाथबाबाचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या व्हिडिओला इथंच थांबवतो. सतनमो आदेश, नाथजी गुरुजी को आदेश, नाथजी गुरुजी भली करे, बडे बाबा दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज भली करे. आदेश अलख निरंजन आदेश सरकार.